ओके, समजलं का तुम्हाला काय करायचं आहे ते? सगळे नियम समजले? चालेल, आता तुम्हाला म्हणजे वेळ सुरुवात होते. 1 2 3. हे जे फळ्यावर लिहिलेलं आहे, हा काय आहे हे?
शब्दांच्या जाती.
काय आहेत या
शब्दांच्या जाती.
शब्दाच्या
जाती.
हा व्याकरणाचा घटक आहे. म्हणजे आपण आज काय शिकणार आहे? व्याकरण मराठी. आणि त्या व्याकरणामधील कोणता घटक? शब्दांच्या जाती. ओके, आता तुम्हाला शब्दांच्या जातीची नावं समजलेली आहेत. हा, काय नाव आहे? नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, क्रियाविशेषण, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय आणि पहा आता किती झाल्या शब्दाच्या जाती? पहा, 1 2 3 4 5 6 7. किती आहेत मग शब्दाच्या जाती? एकूण किती जाती आहेत शब्दाच्या? 8 आहेत. हा, आता तुम्ही म्हणताल क्रम इकडं तिकडं म्हणजे असा का झालेला आहे. जो क्रम आहे त्या क्रमानुसार मी अंक टाकलेले आहेत. नाहीतर तुम्ही असंही वाचू शकताय, परंतु शब्दाच्या जातीचा जो क्रम आहे त्याच्यामध्ये पहिली जात आहे ती आहे दुसरी आहे तिसरी आहे चौथी आहे पाचवी आहे
नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय, केवल प्रयोगी अव्यय.
सहावी आहे सातवी आहे आणि आठवी केवळ प्रयोगी अव्यय. तर शब्दांच्या जातीची आज आपण फक्त ओळख करून घेतली. काय करून घेतलेली आहे? ओळख. की किती शब्दाच्या जाती आहेत आणि त्या कोणत्या. मग तुम्हाला समजलं की शब्दाच्या जाती किती आहेत?
8.
किती आहेत?
8.
आणि त्यांची नावं तुमच्या समोर आहेत. आता या ठिकाणी क्रम बदललेला आहे, पण तुम्ही लिहिताना वहीत क्रमाने लिहून घ्यायच्या. ओके. तर या आपल्या खेळामध्ये, छोट्याशा खेळातून आपण या घटकाची ओळख करून घेतली, शब्दांच्या जातीची ओळख करून घेतलेली आहे. आणि या खेळामध्ये सहभागी झालेल्या आपली वंदना आणि श्रेया दोघीचे आपण काय करूया, टाळ्या वाजवून अभिनंदन करूया. 1 2 1 2 1 2 3.